मराठा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बऱ्याच प्रमाणात इथे उपस्थित आहेत आणि खरोखर काल जे त्यांचं जेवणाचं जे काय हाल झाले किंवा पावसामुळे त्यांना बऱ्याच ठिकाणी जेवण उपस्थित झालं नाही, तर आज मुंबई डब्बेवाल्यांच्या वतीनं मुंबई टिफिन बॉक्स सप्लायर असोसिएशन व ट्रस्ट यांच्या माध्यमातून आज चर्चगेट स्टेशनच्या बाहेर आपण सगळे स्टॉल लावलेले आहेत आणि या ठिकाणी जो काय मराठा आंदोलक या ठिकाणी येईल यांना सगळ्यांना आपण आज या ठिकाणी जेवण देण्याचं कार्य करतोय. आणि खरोखर आज मराठा आरक्षणासाठी ज्या काही व्यक्तींनी मोठा सहभाग घेतला यामध्ये आमचा मुंबई डब्बेवाल्यांचा खारीचा वाटा समजून आणि खरोखर मुंबईला आम्ही अन्नदान करतच असतो, पण आमच्या सगळ्या आमच्या ज्या ग्राहकांना आम्ही सेवा देत असतो त्याच पद्धतीनं आज आम्ही आमच्या सगळ्या मुंबई डब्बेवाल्यांच्या जे कर्मचारी आहेत यांना सांगितलं की आपण घरून येताना प्रत्येकाला एक एक दोन दोन जणांचं जेवण आपण हे घरून आणा आणि त्या पद्धतीनं आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी एक एक दोन दोन चार चार लोकांचं जेवण घरून आणलं आणि या ठिकाणी आज हजारो लोकांना आज आम्ही ही सेवा देऊ शकलो. आणि आता दुसरी पण गोष्ट आम्ही अशी करतोय की पुलाव राईसचा सुद्धा सुविधा मुंबई डब्बेवाल्यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि खरोखर या सर्व आंदोलकांना मुंबई डब्बेवाल्यांच्या वतीनं शतशः प्रणाम आणि खरोखर मनोज जरांगे साहेबांना मुंबई डब्बेवाल्यांचा मानाचा मुजरा आणि या ठिकाणी हे आंदोलन शांततेत आणि चांगल्या प्रकारे व्हावं आणि ज्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर सरकारने मान्य करावा अशी मुंबई डब्बेवाल्यांच्या वतीने आम्ही मागणी करतो आणि या ठिकाणी आपण सगळ्यांना आम्ही मुंबई डब्बेवाल्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.